तुम्ही बघू शकता, हा बघा एकदम मोकळा मोकळा शिरा झालेला आहे आणि चवीला पण अप्रतिम लागतो. तुम्ही दूध अर्धा दूध अर्धा पाणी पण वापरू शकता. हे बघा, आणि वास पण त्याचा छान सुटला आहे. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला वरई तांदळाचा शिरा म्हणजे उपवासाचा शिरा करून दाखवणार आहे. हे बघा, इथे वरई तांदूळ घेतले आहे पाऊण वाटी, अर्धी वाटी साखर घेतली आहे, थोडं चवीपुरतं मीठ घेतलं आहे, वेलची घेतली आहे आणि इकडे हे घेतलं आहे, तूप घेतलं आहे आणि पाणी. हे बघा पाणी. आता सर्वप्रथम काय करते मी, पाणी तापवत ठेवते. ते पाऊण वाटीला त्याचे 4 पट पाणी घ्यायचं. हे बघा, जेवढी वरई ना तेवढं त्याच्या 4 भागाने पाणी घ्यायचं आहे. आता मी ते पाऊण वाटी हे घेतले ना वरई घेतले, तसंच मी पाऊण वाटी अशा 4 वाट्या पाणी घेऊन घेणार आहे आणि तापत ठेवणार. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे बघा, 4 म्हणजे त्याच्या पाऊण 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 अशा 4 वाट्या पाणी घेतलं आहे. पाण्याचं प्रमाण योग्य घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याऐवजी 2 वाटी पाणी आणि 2 वाटी हे दूध पण घेऊ शकता. म्हणजे दोन्ही अर्ध अर्ध घ्यायचं दूध आणि पाणी, तरी पण चालेल. मी आता पण मी ते पाण्यातच करणार आहे. आणि आता मी वरी चांगली ना तुपामध्ये खरपूस भाजून घेणार आहे. हे बघा, आणि वडी ना पुसून घ्यायची, धुवायची नाही. कॉटनच्या कपड्यामध्ये, सुक्या कपड्याने पुसून घ्यायची आणि मग ती भाजायची. चांगली अशी भाजून घ्यायची, करपवायची नाही. चांगली तेलामध्ये ती फुलली, तुपामध्ये फुलली पाहिजे. हे बघा, चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची. आता ही ना मी वडी चांगली भाजून घेते. हे बघा, वरई भाजली आहे, त्याच्यात मी साखर घालते, थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं मीठ घालायचं उपासाचं. हे बघा, आणि मी हे पाणी ओतते. गॅस मीडियम ठेवायचा आणि शिजायला द्यायचं. हे बघा, वेलची टाकते. हे बघा, आता शिजायला देते.
झाकण ठेवायचं आणि शिजायला द्यायचं. हे बघा, मी चेक करते. हे बघा, शिजले. अजून थोडं त्यातलं पाणी आटायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये दूध पण घालू शकता. अजून थोडं शिजायला देते. चेक करते, झालेलं आहे. हा बघा, थोडंसं तूप टाकते. आणि 5 मिनिटाआधी असंच गॅस बंद करून तर त्याला वाफ लागायला द्यायची. 2-3 मिनटं ठेवला तरी पण चालेल. गॅस बंद करते आणि त्याला वाफ लागायला द्यायची. मी केलेला हा उपवासाचा शिरा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि तुम्ही सेम असाच असा शिरा करून बघा, छान होतो. चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.